मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आज दिवसभरात ज्या पद्धतीनं मंत्रालयात जी धावपळ सुरू होती, कॅबिनेट होती अर्थात, आणि या कॅबिनेटमध्ये निरनिराळ्या आणि नवनवीन योजनांच्या मंजुरींचा एक प्रकारे धडाकाच लावला होता या सरकारनं. अनेक योजनांना मंजुऱ्या मिळाल्या, अनेक फायली ज्या बरेच दिवस प्रलंबित होत्या त्यांची सुटका झाली आणि अशा पद्धतीने एक प्रकारे विधानसभा निवडणुका आता लवकरच घोषित केल्या जाणार आहेत याचं सूतोवाच झालेलं आहे. जे रणशिंग फुंकलं वगैरे जाणार आहे ते अधिकृतरित्या निवडणूक आयोग घोषणा करेल तेव्हा, पण त्यापूर्वी सरकारची ही जी काही लगीनघाई सुरू आहे त्या लगीनघाईकडे पाहता विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावर आल्यात किंवा त्या लवकरच घोषित केल्या जाणार आहेत हे निश्चित झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या महायुती आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख राजकीय आघाड्यांमध्ये सध्या कुणाचं मनोबल सातव्या आसमानावर आहे किंवा जास्त उंचावलेलं आहे असं जर कोणी विचारलं तर परवाच्या एका घटनेनुसार, म्हणजे परवा मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या दहा जागांचा निकाल लागला. आता सिनेटच्या ज्या निवडणुका असतात त्यापूर्वी फारशा कोणी गांभीर्यानं घेत नव्हतं, म्हणजे जनसामान्यांमध्ये त्याची फारशी चर्चा व्हायची नाही. मी मुंबई विद्यापीठाचा सिनेट आहे असं कोणी सांगितलं तुम्हाला, तुमच्या कुण्या राजकीय पक्षासाठी काम करणाऱ्या एखाद्या मित्रानं वगैरे, तर त्याला उलटा प्रश्न विचारला जायचा, तर सिनेट म्हणजे काय? सिनेट हा प्रकार परदेशात विशेषतः अमेरिकन जी राष्ट्राध्यक्षांची जी पद्धत आहे तिकडची संसदीय प्रणाली आहे त्यात सिनेट हा शब्द वारंवार आपण ऐकतो. तर हे सिनेट जे आहेत ते तिकडच्या प्रोव्हिन्समधून निवडून येतात, पण मुंबई विद्यापीठातले सिनेट हे नेमकं काय करतात किंवा त्या सिनेटच्या निवडणुका ज्या असतात त्याचा प्रभाव राज्याच्या राजकारणावर कसा पडतो, हा जो काही एकंदर विचार आहे त्याच्यावर जेव्हा आपण एक नजर टाकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की तसं पाहिलं तर विद्यापीठातल्या निवडणुकांच्या म्हणजे या सिनेटच्या निवडणुकांचा राज्यस्तरीय राजकारणावर फारसा परिणाम होत नाही. पण शिवसेनेची म्हणजे आता सध्याच्या शिवसेना उबाठा गटाची ही पूर्वीपासूनची एक पॉलिसी आहे किंवा एक रणनीती आहे त्यांची, की ती रणनीती आता मला वाटतं भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावरती अवलंबत असते.
जनरली काय होतं की एखादा छोटासा विजय म्हणजे अगदी ग्रामपंचायतीतला, नगरपंचायतीतला सरपंच निवडून आला तरी तो विजय इतका जोशात जल्लोषात साजरा केला जातो की त्याचा इम्पॅक्ट विधानसभेच्या निवडणुकांवर होईल इतका तो तो जो काही जल्लोष असतो तो मोठा असतो. त्याचा इम्पॅक्ट किती होतो हा कधी कोणी मोजलेला नाही आहे, कारण त्याला काही परिमाणं नसतात मोजण्याची. पण सिनेटच्या निवडणुका ज्या झाल्या त्यांचा तसा थेट विधानसभेच्या निवडणुकांवर काय परिणाम होणार हा संशोधनाचा विषय जरी असला तरी मागच्या दोन दिवसांपासून उबाठा सेनेनं ज्या पद्धतीनं विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीतल्या ज्या दहाच्या दहा जागा जिंकल्यात त्यावरून आदित्य ठाकरे असोत किंवा varun sardesai असोत यांच्याबद्दल ज्या परिकल्पना पसरवल्या जात आहेत, जे नरेटिव्ह सेट केलं जात आहे की आता विधानसभेला हे दोन युवा नेते उबाठा सेनेचे हे महाविकास आघाडीसाठी एक प्रमुख स्टार प्रचारक असतील आणि बहुधा त्यांच्या खांद्यावर या सगळ्या प्रचाराची रणनीती, किमान उबाठा सेनेची तरी रणनीती ठरवण्याचं काम, जबाबदारी त्यांच्यावर असेल. आता varun sardesai आणि आदित्य ठाकरेंनी सिनेटच्या निवडणुकीसाठी काय व्यूहरचना आखली होती आणि त्यांनी कशा पद्धतीनं हा विजय मिळवला आहे वगैरे हे सगळं एक मोठ्या व्हिडिओचं किंवा एका मोठ्या विस्तारानं सांगण्याच्या विश्लेषणाचं एक ते मटेरियल आहे. मुळात या सिनेट निवडणुकीच्या आधी हे पदवीधर मतदार जे असतात त्यांची नोंदणी करण्याचं एक मोठं ड्राईव्ह सुरू झालं होतं मुंबई महाराष्ट्रात, खास करून मुंबई ठाणे या शहरांमध्ये ते जास्त दिसलं आपल्याला. त्यात आघाडीवर असणारे पक्ष जे होते त्यात मनसे आघाडीवर होती. माझ्या परिचयातल्या मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं जीवाचं रान करून प्रत्येक एक एक पदाधिकाऱ्याने तीनशे तीनशे साडेतीनशे पदवीधर मतदार शोधून काढले होते आणि ही सगळी जी काही प रजिस्ट्रेशन प्रोसेस होती ती युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर करायची असते आणि त्यात एक नवीन एक त्यांनी कल्पना काढली होती की त्याला ऑथेंटिसिटी यावी, ती एक पारदर्शकता असावी त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, म्हणून प्रत्येकाचा मोबाईल नंबर जो एकदाच रजिस्टर केला जाईल आणि त्याच्यावर येणाऱ्या ओ टी पीनंतर ते रजिस्ट्रेशन होणार, म्हणजे प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल ओ टी पी येणार आणि त्यानंतर ते होणार, म्हणजे तुम्ही त्यात काही झोल करू शकत नाही. तरीही ओ टी पीचा झोल झाला आहे असं बऱ्याच विद्यार्थी संघटनांचं मत आहे. आता ते असं म्हणतात ना, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, म्हणजे तुम्ही हरलात मग तुम्ही कारणं शोधायला लागतात, तर तोही प्रकार असू शकतो, नाकारता येत नाही.
पण ज्या लोकांनी एवढे मतदार नोंदवलेले आहेत त्या मतदारांची नोंदच जर झाली नसेल तर मग या सगळ्या गोष्टीला झोल नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हे मतदार गेले कुठे? आणि हा सगळा निवडणुकीपूर्वीचा रागरंग पाहता ह्या निवडणुका अशा परिस्थितीत घेतल्या जाऊच नाहीत असं मत काही विद्यार्थी संघटनांचं होतं. उबाठाची जी yuva sena आहे ती मात्र आग्रही होती. त्यांनी अगदी रातोरात कोर्टात जाऊन सरकारच्या निर्णयावर स्थगिती वगैरे मिळवण्याचा प्रयत्न केला. सरकार ही निवडणूक पुन्हा पुढे ढकलण्याच्या मनस्थितीत होतं. सरकार घाबरत होतं, कारण सरकारची जी विद्यार्थी संघटना आहे सरकारमधल्या प्रमुख भारतीय जनता पक्षाची अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जी आहे त्या परिषदेचं जे काही बळ आहे, जे ताकद आहे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये किती आहे ही सातत्यानं उघडी पडत चालली आहे. म्हणजे यापूर्वी विनोद तावडे, चंद्रकांतदादा पाटील, आशिष शेलार यासारखे तगडे तरुण नेते, त्या काळी ते तरुण होते तेव्हाची मी गोष्ट करतोय, ते अभाविपचं प्रॉडक्ट आहेत. किरीट सोमय्या, मेधा सोमय्या हे सगळे अभाविपमधून पुढे आलेले. आज त्यांचं राजकारणात एक महत्त्वाचं स्थान आहे, पण ते राजकारणात एवढ्या मोठ्या पदावर पोहोचण्यापूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे साधे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. अशा ह्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला आता ग्रहण का लागले किंवा आता घरघर का लागली याचा कुठेतरी एक अभ्यास, एक यावर एक आत्मचिंतन, एक विचारमंथन होणं गरजेचं आहे. ते भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी सुरू केलं आहे का? कारण ते आताच करायला हवं असं नाही, कारण मागच्या दोन निवडणुका ज्या सिनेटच्या झाल्यात त्यातही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला फारसं यश मिळालेलं नव्हतं. फारसं म्हणण्यापेक्षा यश मिळालेलंच नव्हतं. मला वाटतं मागच्या वेळेला दहापैकी नऊ जागा ही जी आताची उबाठा सेना आहे, जी पूर्वी शिवसेना होती, त्यांच्या युवा सेनेनं मिळवल्या होत्या आणि एक जागा मनसेनं जिंकली होती. अशा परिस्थितीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे केवढं मोठं नाव आहे आणि त्या त्या संघटनेचा एकही प्रतिनिधी सिनेटवर का नसावा याचं विचारमंथन, याचं आत्मचिंतन त्याच वेळेला व्हायला हवं होतं, पण ते झालेलं दिसत नाही. सत्तेचा जो अहंकार, माज, मस्ती हा जसा जसा नेत्यांच्या एकूण कार्यपद्धतीवरती आणि त्यांच्या कार्यशक्तीवरती जेव्हा अंमल करायला लागतो तेव्हा या कार्यकर्त्यांची, या पदाधिकाऱ्यांची, या नेत्यांची जी एनर्जी असते, एनर्जी लेवल असते, ती हळूहळू कमी होत जाते. ते एका परिघातच घुटमळू लागतात आणि त्यांना वाटतं की आम्ही आहोत म्हणजे सगळं काही आहे आणि आम्ही जेव्हा करू तेव्हा सगळं होत जाईल.
विजयी त्यांना असेच सोपे वाटतात, पण ते तितकेसे सोपे नसतात, हे वारंवार या सिनेटच्या निवडणुकांमधून दिसून आलेलं आहे. हा झाला एक भाग. या सगळ्यातून कुठल्याही राजकीय पक्षाला उपदेश देण्याचा माझा काही उद्देश नव्हता, पण सिनेटच्या निवडणुकांमधला विजय हा उबाठा सेनेला विधानसभेसाठी खरोखरच फायदेशीर ठरणार आहे का याचा जर विचार केला तर हे जे काही दहा उमेदवार यांचे निवडून आलेले आहेत, जे दहा तरुण सिनेट सदस्य विद्यापीठावर जे निवडून गेलेले आहेत, खरं तर शंभर एक सिनेट सदस्य असतात, म्हणजे ते वेगवेगळ्या कॅटेगरीतून ते निवडले जातात. फक्त जे आजी माजी पदवीधर विद्यार्थी आहेत, जे मुंबई विद्यापीठाची पदवी घेऊन बाहेर पडलेले, त्यांची त्यांची जी कॅटेगरी आहे, त्यां त्यांची जी नोंदणी झालेली असते आणि मग त्यांनी जे मतदान करायचं असतं त्यांच्यासाठी या दहा सीट्स होत्या. दहा सेनेट सदस्यांची ही निवडणूक झाली. आता जर ह्यांच्या ब या मतदारांचा विचार केला तर हे दहा जण जे निवडून आले त्यांना मिळालेल्या मतांची आपण बेरीज करूया. चव्वेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर अशी काही मतं त्यांना मिळालेली आहेत. ही मतं विधानसभेतल्या एका विधानसभा मतदारसंघातला एक आमदार निवडून आणण्यासाठी तरी पुरेशी आहेत का? मग या सिनेटच्या निवडणुकांच्या विजयातला जो काही माद उन्माद आणि जो काही जोश जल्लोष दिसतोय त्याचा थेट अर्थार्थी संबंध विधानसभेच्या निवडणुकांशी लावून हे छाती पिटणं जे सुरू केलेलं आहे, म्हणजे एका बाजूला उबाठा सेना एका मानसिक दडपणाखाली आणण्याचा जो प्रयत्न चालवला आहे त्यांनी विरोधकांना, त्यांच्या विरोधक म्हणजे थेट भारतीय जनता पक्षाला, आणि भारतीय जनता पक्ष कधी नव्हे ते या या दडपणाखाली येताना दिसतोय मला. कालपासून अनेक जणांच्या मनात जी काही चलबिचल सुरू झाली आहे, घालमेल सुरू झाली आहे. मला कित्येक जणांनी फोन करून सांगितलं, अरे सिनेटच्या निवडणुकांमध्ये जो निकाल लागला त्यावर कधी व्हिडिओ करणार? म्हटलं काय करण्यासारखं त्याच्यामध्ये, जिंकले ते. आणि ते मागची एक वीस पंचवीस वर्ष झाली तुम्ही जर बघाल तर युवा सेना जी आहे शिवसेनेची ती अशीच जिंकत आली होती. ज्यावेळेला दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचं सरकार होतं तेव्हाही देवेंद्र फडणवीसांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नेत्यांशी बोलून एक कॉम्प्रोमायझिंग लेवलवर आणून ही निवडणूक ठेवली होती. त्या स्थितीमध्ये अभाविपच्या कार्यकर्त्यांनी युवा सेनेच्या ज्या उमेदवारांना मदत करणं म्हणा किंवा काही सीटचा तिथे सीट शेअरिंग होतं आहे का हे यासाठी प्रयत्न करणं, अशा दुय्यम भूमिकेत येत ती निवडणूक पार पडली होती. त्यानंतर ही युती तुटली वगैरे, दोन्ही पक्ष वेगवेगळे लढतायत. आणि असं असताना आजच्या घडीला आपण जेव्हा हा सगळा विचार करतोय तर राज्यातल्या कुठल्याही म्हणजे अगदी बाजार समितीच्या निवडणुका असो की पंचायत समितीच्या निवडणुका असो, जिथे विरोधक म्हणजे विरोधक याच ऊर्जेने त्वेषानं एकमेकांशी लढणं गरजेचं असतं. जर प्रत्येक पातळीवरती तुम्ही समोरच्याला कट्टर विरोधक समजून जेव्हा आपला शंभर टक्के जो आपल्यातला उत्साह आहे, ऊर्जा आहे ती लावून जेव्हा निवडणूक लढता, तीच ऊर्जा, तोच उत्साह तुम्हाला मोठ्या निवडणुकांमध्ये म्हणजे अगदी विधानसभा, लोकसभा या निवडणुकांमध्ये कामाला येत असतो. या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. सिनेटच्या निवडणुकांना महत्त्व कमी देत ज्या पद्धतीनं दुर्लक्ष झालं आहे भारतीय जनता पक्षासारख्या मोठ्या पक्षाचं, मी भारतीय जनता पक्षाचं नाव यासाठी घेतोय की मनसे असो किंवा शिंदेची शिवसेना असो, या दोन्ही प्रमुख पक्षांनी या निवडणुकीत आपले उमेदवार उतरवले नव्हते. मनसेनं एक प्रकारचा निषेध व्यक्त केला होता, कारण मनसेच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं जीवतोड मेहनत करून हे रजिस्ट्रेशन, नाव नोंदणी हा सगळा प्रकार केला होता, ओ टी पी आलेले पाहिलेले होते, त्यांचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं पाहिलं होतं. माझ्या बघण्यातले काही तरुण जे आहेत म मनविसेसाठी काम करतात, विद्यार्थी सेनेसाठी, त्यांच्याकडून मी ऐकलेलं आहे की सर आम्ही तीनशे मतदार रजिस्टर्ड केले, त्यावेळेला बघा आमचा उमेदवार निवडून येतोय. प्रत्यक्षात त्यांनी निवडणूकच लढवली नाही. हे सगळं जेव्हा चित्र आपण बघतो तेव्हा लक्षात येतं की ही जी काही निवडणूक प्रक्रिया आहे त्याला पारदर्शक म्हणता येईल का? आता कुणावर शंका उपस्थित करायची, कुणाला आपण यात दोषी मानायचं, हा सगळा जरतरचा प्रश्न आहे आणि खरोखरच खूप आतबट्ट्याचा सगळा मामला आहे. म्हणजे नेमकं हे पाणी नेमकं मुरतंय कुठे हे शोधणंच सध्या कठीण झालेलं आहे. विद्यापीठ प्रशासनावर आपण आरोप करायचे तर कुठल्या बेसिसवर करायचे, कारण नेमका घोटाळा कुठे झाला हेच कळायला मार्ग नाही. त्यातही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आपले उमेदवार उभे केले, छात्र भारतीचे काही उमेदवार होते आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही आतलं सगळं जे काही तंत्र आहे या निवडणुकांचं ते कोळून प्यायलेले शशिकांत झोरेंसारखे काही तिथले जुने सिनेट सदस्य आहेत उबाठा सेनेतले, varun sardesai तर नौखे आहेत तसे बघायला गेलं तर. पण या सगळ्या मंडळींना काही जुन्या जाणत्या शिवसैनिकांनी, उबाठा शिवसैनिकांनी आपली यापूर्वीची जी काही अनुभवाची शिदोरी आहे ती शिदोरी त्यांना वापरायला दिली आणि त्याच्या बेसिसवर त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. पण हे यश मुंबई विद्यापीठापुरतंच मर्यादित आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा अर्थार्थी कुठलाही संबंध विधानसभेशी लावणं हे चुकीचं आहे. भलेही त्यांना जो जल्लोष साजरा करायचा आहे, हे यश साजरं करायचं आहे आणि त्यातून त्यांना एक प्रकारचं मानसिक दडपण विरोधकांवर आणायचं आहे, जे सायकोलॉजिकल प्रेशर आणणं म्हणतात त्याला, तर त्याचं ते त्यांचं कर्तव्य आहे, ते ते करत राहतील. आणि त्याच्यातून त्यांनी केलेला जल्लोष, त्याच्यातून संजय राऊतांसारख्या प्रवक्त्यांनी दिलेल्या मुलाखती, केलेली वक्तव्य, की आता बघा आम्ही सिनेटच्या दहापैकी दहा जागा जिंकल्या, मुंबई आमचीच आहे. मुंबईतल्या छत्तीस जागा ज्या आहेत विधानसभेच्या, त्या छत्तीस जागांवर या चव्वेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर मतांचा किती मोठा इम्पॅक्ट पडणार आहे हा विचार तुमचा तुम्हीच करा प्रेक्षक हो. आणि एक विचार करून बघा की हे विखुरलेले मतदार जे आहेत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मला वाटतं सत्तर ऐंशी नव्वद किंवा फार फार तर शंभर असे काही मतदार प्रत्येक पक्षाच्या ब दावणीला बांधलेले जरी आपण पकडले हे पदवीधर मतदार, तर त्यांची एकत्रित जी काही संख्या झाली जी उबाठा सेनेच्या मतदार उमेदवारांना पडली आहे त्यांची मतं, ती चव्वेचाळीस हजार साडेचव्वेचाळीस हजार किंवा पंचेचाळीस हजार पकडा. या पंचेचाळीस हजारांमधून विधानसभेचा एक तरी उमेदवार निवडून येऊ शकतो का याचा विचार नक्कीच करावा. आणि ही जी सकारात्मक बाजू आहे ती पाहत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेना भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कुठेही खचून न जाता हा एक प्रकारचा जो सायकोलॉजिकल प्रेशरचा जो खेळ खेळला जातोय उबाठा सेनेकडून, तो खेळ समजून घेत आपलं जे काही विधानसभेकडचं जे लक्ष आहे ते लक्ष विचलित होऊ न देणं हे या घडीला करण्याचं एकमेव काम आहे. सगळ्या गोष्टी इकडच्या तिकडच्या विसरून जा. वर्तमानपत्रात छापून येणारे जे पेड न्यूज आहेत, दणदणीत विजय, दहापैकी दहा जागा जिंकू द्या, त्यात ते खुश आहेत, त्या जागा घेऊन त्यांना खुश राहू द्या. तुमचं लक्ष विधानसभेकडे असू द्या. तुर्तास या सगळ्या गोष्टी मी यासाठी सांगतोय की हेच आज गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं वगैरे मी विचारणार नाही यात, कारण जे सत्य आहे आणि तथ्य आहे तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चव्वेचाळीस हजार साडे चव्वेचाळीस हजार म्हणजे चव्वेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर जी काही मतं आहेत ती मतं विधानसभेला नेमकी कोणत्या उमेदवारांकडे विखुरली जातील आणि ती प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कितीशी असतील याचा विचार आपला आपण करायचा आहे. त्यामुळं गळपटून न जाता पुढच्या ज्या निवडणुका येत आहेत त्यावर फोकस करणं हे एकमेव लक्ष ठेवायला हवं. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.